आपण रोज खातो ते पीठ किंवा धान्य म्हणजेच रवा, ज्वारी, बाजरी. पण सगळ्यांसाठी एकच धान्य योग्य असतं का? वजन, पचन, डायबिटीज, PCOS, वय यावर कोणतं धान्य योग्य हे ठरतं. आज आपण पाहणार आहोत रवा कुणासाठी योग्य, ज्वारी कुणासाठी बेस्ट, बाजरी कोणी खावी, कुणी टाळावी, ते आज आपण सविस्तर बघणार आहोत. रवा म्हणजे काय? रवा कसा बनतो? गव्हापासून बनतो, रिफाईंड प्रकारात मोडतो. फायबर कमी. रवा कुणासाठी योग्य आहे? लहान मुलं, आजारी व्यक्ती, पचन कमजोर असेल तेव्हा द्या. तात्पुरता हलका आहार. कारण पटकन पचतो, पोटावर जड नाही. रवा कुणासाठी अयोग्य आहे? डायबिटीज असेल तर किंवा वजन कमी करणारे असतील तर, PCOS, thyroid असेल तर अशा वेळेस रवा टाळावा, कारण ब्लड शुगर पटकन वाढवतो, भूक लवकर लागते. निष्कर्ष, रवा रोजचा आहार.
आठवड्यातून 1 ते 2 वेळा. ज्वारी म्हणजे काय? ज्वारीचे फायदे. हाय फायबर असते, ग्लुटेन फ्री असते, पचन सुद्धा सुधारते, रक्तातील साखर हळू वाढवते. ज्वारी कुणासाठी बेस्ट? डायबिटीज असेल तर, वजन कमी करणारे असतील तर, PCOS असलेल्या महिला, कब्ज म्हणजे पचनाचा त्रास वगैरे असणारे लोक, यांच्यासाठी ज्वारी बेस्ट आहे. ज्वारी पोट भरून ठेवते, ओव्हर इटिंग कमी करते. ज्वारी घेताना काळजी. जास्त कोरडी असेल तर गॅस, नीट चावून खावी, पाणी जास्त प्यावं. ज्वारी कधी खावी? सकाळी, दुपारी, रात्री जड वाटू शकते, त्यामुळे रात्री ज्वारी घेणे टाळावे. शक्यतो सकाळी आणि दुपारी घेऊ शकता. आता बाजरी म्हणजे काय ते बघूया. बाजरीचे गुणधर्म. शरीरामध्ये उष्णता वाढवते, आयरन, मॅग्नेशियम भरपूर असते, हाडांसाठी सुद्धा चांगले असते. बाजरी कुणासाठी योग्य? थंडीचा त्रास असणारे, अशक्तपणा, कमी हिमोग्लोबिन, वजन कमी करणारे असतील तर बाजरी अवश्य आहारामध्ये घ्यावी, विशेषतः हिवाळ्यामध्ये शारीरिक मेहनत करणारे. बाजरी कुणी टाळावी? उन्हाळ्यामध्ये जास्त अति आम्लपित्त, लहान मुलं यांच्यासाठी बाजरी अयोग्य आहे. आणि उन्हाळ्यात सुद्धा बाजरी खाऊ नये, कारण बाजरी जी आहे उष्ण गुणधर्माची असते. तर बाजरी कधी खावी? हिवाळ्यामध्ये, थंडीच्या दिवसांमध्ये दुपारच्या जेवणामध्ये खावी, रात्री टाळावी. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी, मुलांसाठी वजन कमी करायचं असेल तर ज्वारी आहारामध्ये घ्या. अशक्तपणा असेल तर घ्या बाजरी. हार्मोन्सची समस्या असेल तर आता पुरुषांसाठी, कष्टाचं काम करणारे पुरुष बाजरी नक्की घ्या. ऑफिस जॉब करणारे यांच्यासाठी ज्वारी योग्य आहे. रोज रवा देऊ नये. मुलांच्या वाढीसाठी रवा, ज्वारी, बाजरी आठवड्यातून 1-2 वेळा चालेल. रवा पटकन पचतो, पण रोज नको. ज्वारी सगळ्यात बॅलन्स धान्य आहे.
बाजरी ताकद देते पण जड आहे आणि उष्ण गुणधर्माची आहे, त्यामुळे हिवाळ्यामध्ये खावी आणि प्रमाणातच बाजरीचे सेवन करावे. एकच धान्य सगळ्यांसाठी योग्य नसते.
तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि वरील माहिती आवडली ना तर चला मग पटकन लाईक करा, शेअर करा. चलो बाय, भेटूया पुढील माहितीमध्ये. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, टेक केअर.